87NPS news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ख्रिस्ती धर्मगुरूंनी नाशिक जिल्हा अधिकारी यांना दिले निवेदन. यावेळी ख्रिस्ती धर्मातील सर्व महिला, पुरुष मोठ्या संख्येने
आज या ठिकाणी नाशिक विभागातील सर्व आचार्य, पास्टर व सर्व सभासद या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी ऋतुजा ही आमची बहीण, हिने जी आत्महत्या केली आणि तिचा धागा पकडून त्यांनी जे वक्तव्य केलं की ख्रिस्ती लोक धर्मांतर करतात आणि ते जे धर्मांतर करतात त्यांना मारझोड झाली पाहिजे, त्यांचा सैराट झाला पाहिजे आणि त्यांना मारून टाकलं पाहिजे आणि अशा अशा जे व्यक्ती करेल त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलं. या सर्व कारणामुळे ख्रिस्ती समाजातील सर्व आचार्य, धर्मगुरू हे भयभीत झालेले आहे आणि त्यांचं हे बेलगाम वक्तव्य जे लोकशाहीला सूचक नाहीत आणि त्यांनी हे जे कायदा हातात घेण्याचं व चिथावणीखोर जे वक्तव्य देऊन जे ख्रिस्ती समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही शांतते पद्धतीने त्यांना निवेदन देऊन आमची हीच अपेक्षा आहे की त्यांच्यावर लोकशाही पद्धतीने, घटनात्मक पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि या चिथवणीखोर वक्तव्यामुळे त्यांच्यावर FIR दर्ज व्हावा. त्याचप्रमाणे ते जे आमदार आहेत त्यांचं आमदार पद देखील रद्द करण्यात यावं आणि आम्ही लवकरच या संदर्भात जर कारवाई झाली नाही तर आम्ही लवकरच आमचं आंदोलन तीव्र करणार आहोत आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये हे आंदोलन आम्ही चालवणार आहोत. आणि त्याकरता आज या ठिकाणी सर्व आमचे पास्टर लोक, सर्व फादर लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्व गोष्टीचा गोपीचंद पडळकर यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.